मैत्रिणींनो, दिवाळी स्पेशल गोड पदार्थातला पदार्थ शंकरपाळी. शंकरपाळी खुसखुशीत, अगदी बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत आणि खारीपेक्षा भरपूर असे लेअर असलेली. अचूक प्रमाण, वजनी प्रमाण असो किंवा वाटीचं प्रमाण असो, अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे आणि काही टिप्स त्या त्या वेळेला सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो करा आणि या पद्धतीने शंकरपाळी बनवा. आज आपण अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी बनवतोय आणि या शंकरपाळीला भरपूर लेयर्स उठतात, कमी तेलकट आहे आणि तितकीच खुसखुशीत आहे. शंकरपाळीमध्ये तुपाचं प्रमाण जर जास्त झालं तर शंकरपाळी तेलामध्ये विरघळते किंवा तुपाचं प्रमाण कमी झालं तर शंकरपाळी मऊ पडते. अगदी खुसखुशीत शंकरपाळीसाठी अचूक प्रमाण सांगणार आहे. वजनी प्रमाण असो किंवा वाटीचं प्रमाण असो, कधीही न फसणारी, पहिल्या प्रयत्नात जमणारी अशी भरपूर लेयर्सवाली शंकरपाळी बनवण्यासाठी चला साहित्य काय काय घेतले ते पाहूया. सर्व साहित्य घेत असताना एका वाटीच्या मापाने साहित्य घ्या. दूध, साखर आणि तूप समप्रमाणात घ्यायचं आहे. मी आज इथे दुधाचा वापर न करता पाण्याचा वापर केलेला आहे. दिवाळीतला फराळ जास्त दिवस टिकावा म्हणून इथे पाणी वापरून शंकरपाळी बनवत आहे. आणि तुम्हाला जर कमी प्रमाणात बनवायचे असेल तर पाण्याऐवजी दुधाचा वापर करू शकता, प्रमाण तेच राहील. एकाच वाटीच्या मापाने दूध आणि साखर घ्यायची किंवा पाणी जर वापरत असाल पाणी आणि साखर एकाच वाटीच्या मापाने घ्यायची आहे. साखर आणि पाणी एकत्रित आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. थोडंसं गरम करून साखर विरघळेपर्यंत थोडंसं गरम करा. साखर विरघळली की गॅस बंद करा. तूप जे घेतलेलं आहे न गरम करता घेतलेलं आहे, त्याच वाटीच्या मापाने तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही डालडा वापरू शकता. गॅसवरती हे पाणी ठेवलं आणि साखर विरघळेपर्यंत गॅस चालू केला. हे बघा, थोडीशी साखर विरघळली की थोडंसं चमच्याने मिक्स केलं. साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे. आपल्याला तुपाचं मोहन घालायची गरज नाही. कधी कधी आपण काय करतो, मैद्याला थोडंसं तूप लावून घेतो, मग तुपाचं मोहन घालायची गरज नाही. तूप जे आहे ते नॉर्मल टेम्परेचरचंच तूप घेतलेलं आहे. इथे मी गॅस बंद केला आणि हे जे तूप आहे ते वाटीच्या मापाने असंच मोजून घ्यायचं आहे. खुसखुशीत शंकरपाळीसाठी तुपाचं हे प्रमाण आहे. न वितळता घेतलेलं म्हणजे न गरम करता घेतलेलं तूप हे वाटीचं प्रमाण अगदी अचूक आहे. तूप जर तुम्ही गरम करून घेतलं तर थोडंसं अंदाज चुकण्याची शक्यता आहे, म्हणून मी तूप गरम न करता एक वाटी तूप घेतलेलं आहे. म्हणजे तूप गरम केल्यानंतर त्याचं प्रमाण वाढू शकतं. भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी बनवण्यासाठी हे प्रमाण अगदी अचूक आहे आणि तूप विरघळून जे प्रमाण तुम्ही घेता तर ती सम शंकरपाळी जी आहे ती खुसखुशीत होते, परंतु भरपूर लेयर्स असे त्या शंकरपाळीला सुटत नाहीत. गॅस बंद केल्यानंतर गरम पाण्यामध्ये हे जे साखरेचं आणि साखरेचं जे पाणी होतं त्यामध्ये तूप छान असं वितळून घेतलेलं आहे. बघा, गॅस बंद केल्यानंतर तूप घातलेलं आहे, त्यामुळे तुपाचे मोहन यामध्ये घालायची गरज नाही. हे थंड होऊ द्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं, नंतरच यामध्ये मैदा आपल्याला ॲड करायचा आहे.
या वाटीच्या प्रमाणात मला माहीत आहे अर्धा किलो मैदा बसतो, अगदी अचूक प्रमाण आहे, परंतु मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी मोजून मैदा घेत आहे. त्याच वाटीच्या मापाने मैदा मी मोजून घेत आहे. तीन वाटी मैदा घातलेला आहे, अजून त्यामध्ये मैदा ॲड करायची गरज आहे. तीन वाटी मैदा यामध्ये मोजून घातलेला आहे आणि मी तुम्हाला थोडंसं मिक्स करून दाखवते. आणखी गरज वाटली तर त्यामध्ये मैदा ॲड करायचा. एका वाटीमध्ये मी मैदा भरून साईडला ठेवलेला आहे, आणखी गरज वाटली तर मी घेणार आहे. आता किंचितसं मीठ घालायचं. कोणताही गोड पदार्थ आपण ज्यावेळी बनवतो त्यावेळी थोडंसं मीठ घालतो, तसं मी किंचितसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता तीन वाटीच मैदा यामध्ये घातलेला आहे आणि छान असा मिक्स करून घेते. मिश्रण अजून सैलसर दिसत आहे, त्यामुळे आणखी मैदा त्यामध्ये ॲड करायचा आहे. असं थोडं थोडं मिक्स करत त्यामध्ये मैदा ॲड करा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही, अंदाज चुकणार नाही आणि गरजेनुसार त्यामध्ये मैदा बसेल इतका ॲड करून छान असं पीठ भिजवून घ्या. हे बघा, अजून पीठ जे आहे ते सैलसर आहे, अजून त्यामध्ये आपल्याला मैदा ॲड करायची गरज आहे. एक वाटी मी जी साईडला ठेवलेली, चौथी वाटी जी साईडला ठेवलेली त्यातला थोडा थोडा मैदा मी ॲड करते. बघा, संपूर्ण मैदा यामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे, म्हणजे चार वाटी मैदा मी आत्तापर्यंत यामध्ये घातलेला आहे. मैत्रिणींनो, ज्या वाटीच्या मापाने तूप, साखर, पाणी मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने मैदा मोजून घेतला. चार वाटी मैदा त्यामध्ये ॲड केलेला आहे. एक किलो मैदा असेल तर साधारणतः त्यामध्ये आठ वा आठ वाट्या बसतात. तसंच आपण चार वाटी मैदा यामध्ये घातलेला आहे, म्हणजे अर्धा किलो मैद्याच्या आज आपण शंकरपाळ्या बनवत आहे. आणि हे जास्त मळून घ्यायचं नाही, थोडंसं एकजीव फक्त करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला हे जसं चपातीची कणिक आपण मळून घेतो तसं हे मळून घ्यायचं नाही, नुसतं भिजवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आणि असा गोळा बनवून झाकण ठेवून एक पंधरा वीस मिनिटासाठी ते साईडला ठेवायचं. जास्त एकजीव मी एकजीव फक्त केलेला आहे, जास्त मळून घेतलेलं नाही. आणि एवढं सैलसर पीठ आपल्याला शंकरपाळीसाठी भिजवून घ्यायचं असतं. हे बघा, छान एकजीव करून घेतला, झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवायचं. पंधरा ते वीस मिनटं झाली, शंकरपाळीसाठी जे पीठ भिजवलेलं आहे ते छान भिजलेलं आहे. हे बघा, आता याच्या आपल्याला शंकरपाळ्या बनवायच्या आहेत. अशा थोडंसं तुम्हाला चिरा पडल्यासारख्या दिसत असतील पिठाला, परंतु यामुळे शंकरपाळीला छान असे लेअर सुटतात. आता एक लहानसा गोळा घ्यायचा, म्हणजे भाकरीला जेवढं पीठ घेतो त्याच्यात डबल पीठ घेतलेलं आहे आणि त्याचा एकजीव करून घ्यायचा आणि पीठ न लावता हे लाटून घ्यायचं आहे. तुपामुळे हे जे मिश्रण पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकत नाही. एक लहानसा गोळा करून घेतला. आता ज्यावेळी शंकरपाळ्याला भरपूर लेअर सुटतात त्यासाठी लाटताना एक ट्रिक वापरायची आहे, त्या पद्धतीने तुम्ही घडी करा, छान अशा शंकरपाळीला लेअर सुटतात.
सर्व बाजूने एकसारखं अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. कडा एकसारख्या छान लाटून घ्यायच्या आणि भाकरीची जेवढी जाडी असते तेवढी जाड आपल्याला हे लाटून घ्यायची आहे पोळी, कारण शंकरपाळीसाठी जास्त जाडही ठेवायचं नाही, जास्त पातळही लाटायचं नाही. भाकरी जेवढी जाड आहे तेवढंच हे लाटून घ्यायचं. सुरुवातीला पोळीसारखं मी लाटून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं, दुसऱ्या बाजूने नंतर असं फोल्ड करून घ्यायचं, हे बघा, आणि नंतर या साईडनं, नंतर दुसऱ्या साईडनं अशा पद्धतीने फोल्ड केलं आणि नंतर आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. ही जी ट्रिक आहे ती शंकरपाळीला भरपूर लेयर्स पडण्यासाठीची ट्रिक आहे. ही फॉलो करा आणि या दिवाळीला या पद्धतीने शंकरपाळी बनवा. आता एकसारखं लाटून घ्यायचं, छान पोळी लाटून घ्या. थोडीशी वाकडी तिकडी झाली तर नंतर आपल्याला कट कट करून एकसारखे चौकोनी शेपमध्ये कट करायचे आहे, त्यामुळे जरा थोडंसं चिरा पडतील किंवा एकसारखी गोलाकार होत नाही, परंतु जसे जमेल तसे एकसारखी छान असे लाटून घ्या. जाड ठेवताना फक्त भाकरीची जेवढी जाडी असते तेवढे जाड ठेवा आणि लाटून घ्या. एकसारखी लाटून झालेली आहे. आता एकसारख्या चौकोनी शेपमध्ये शंकरपाळ्या कट करून घेण्यासाठी साईडच्या कडा ज्या आहेत, ज्या वाकड्या तिकड्या ज्या कडा असतील त्या कट करून घ्यायच्या, छान चौकोनी शेपमध्ये कट करून घ्या आणि नंतर त्याच्या हवे त्या लहान मोठ्या आकारामध्ये शंकरपाळ्या बनवून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने साईडच्या कडा काढून घेतल्या की छान असा एकसारखा चौकोनी शेप आला. आता शंकरपाळी छान अशी कट करून घ्या, म्हणजे एकसारख्या सर्व ज्या शंकरपाळ्या आहेत त्या एकसारख्या दिसतात. आणि हे कसं तुपाचं प्रमाण त्यामध्ये असतं ना, त्यामुळे हे पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकत नाहीत. आणि या ज्या शंकरपाळ्या आहेत एक सर्व काढून एका साईडला बनवून ठेवल्या आणि नंतर तळण्यासाठी घेतल्या तरी त्या एकमेकाला चिटकत नाहीत. सर्व शंकरपाळ्या बनवून घेऊन नंतर तुम्ही तळून घेऊ शकता. हे बघा किती जाड ठेवलेले आहेत, भाकरीची जेवढी जाडी असते ना तेवढ्या जाड ठेवलेले आहेत. या आता काढून एका प्लेटमध्ये ठेवते आणि तुम्हाला मी तळून पण दाखवते. सर्व शंकरपाळ्या अशाच पद्धतीने लाटून घ्यायच्या आहेत, नंतर तेलामध्ये तळायच्या आहेत. आणखी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे महत्त्वाची अशी टिप्स आहे बरं का. लेअर पाडण्यासाठी आपण छान दुमडून घेतलं आणि शंकरपाळी बनवून घेतली. आता तळताना खूप महत्त्वाची अशी काळजी घ्यायची आहे. गॅसवरती तेल कडकडीत असं गरम करायचं आहे. बघा, एक शंकरपाळी मी टाकून बघितलेली आहे की तेल गरम झालेलं आहे की नाही याची खात्री करून घ्यायची. आणि ज्यावेळी तेल छान असं तापलेलं असतं त्यावेळी गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची. खुसखुशीत शंकरपाळीसाठी ही महत्त्वाची टीप आहे, ती नक्की फॉलो करा. हे बघा, तेल छान तापलं, गॅसची फ्लेम जी आहे ती लो केली आणि झाऱ्याच्या साहाय्याने त्यामध्ये शंकरपाळ्या सोडलेल्या आहेत. एकाच वेळेला जास्त प्रमाणात शंकरपाळ्या तळण्यासाठी कढईमध्ये सोडू नका, कारण ज्यावेळी शंकरपाळी आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळी तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि आपण एकतर तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलेलं असतं आणि मग शंकरपाळी तेलामध्ये पसरते म्हणजे विरघळते.
थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या तेलामध्ये सोडा आणि तेवढ्याच तळून घ्या. हे बघा, छान शंकरपाळी तेलामध्ये अगदी फुललेली आहे आणि भरपूर लेयर्स असे सुटलेले आहेत. महत्त्वाची टिप काय आहे की लो फ्लेमवरती शंकरपाळी तळून घ्यायची. हाय फ्लेमवरती जर तळली तर मध्यभागी म्हणजे आतमध्ये शंकरपाळी कच्ची राहते आणि बाहेरून करपते एकसारखी आणि अशा शंकरपाळ्यानंतर मऊ पडतात. संपेपर्यंत शंकरपाळी खुसखुशीत राहण्यासाठी लो फ्लेमवरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तेल जर थंड असेल तरी शंकरपाळी तेलामध्ये पसरते. तेल जास्त कडकडीत गरम करायचं, नंतर लो फ्लेम करायची आणि नंतर शंकरपाळी मंद आचेवरती तळायची. ही खूप महत्त्वाची अशी टीप आहे बघा. सुरुवातीला शंकरपाळी तेलामध्ये छान अशी सेट होईपर्यंत चमच्याने अशी त्याच्या बाजू पलटत राहायची आहे. पटकन झाऱ्यानं शंकरपाळी हलवायची नाही. थोडी सेट झाली की नंतर झाऱ्याच्या साहाय्याने तुम्ही एकसारखी हलवून घेऊ शकता. हे बघा, चमच्याने मी एकसारखी छान अशी तेलामध्ये हलवून घेतलेली आहे. म्हणजे सर्व बाजूने एकसारखी छान अशी शंकरपाळी भाजली जाईल, म्हणजे तेलामध्ये तळली जाईल. आणि तुम्हाला इथे दिसत असेल की खूप सारे असे लेअर शंकरपाळीला इथेच तेलामध्ये छान असे सुटलेले आहेत. तेलामध्ये शंकरपाळी कुठेही विरघळलेली नाही. हे बघा, खूप छान अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत. आणि शंकरपाळी तेलातून काढल्यानंतर त्याचा कलर थोडासा चेंज होतो, कारण उष्णतेमुळे जास्त टेम्परेचर असतं त्यामुळे. मग शंकरपाळी अशा छान अशा बदामी रंगापर्यंत म्हणजे सोनेरी रंगापर्यंत छान अशा तळून घ्या. जास्त काळपट झाल्या तर पुन्हा त्या उष्णतेमुळे आणखी त्याचा कलर थोडासा करपल्यासारखा वाटतो, म्हणून अशा छान बदामी रंगापर्यंत शंकरपाळ्या तळून घ्या आणि एका प्लेटमध्ये तेल निथळून काढून घ्या. अशाच पद्धतीने सर्व शंकरपाळ्या मैत्रिणींना बनवून घ्यायच्या आहेत. भरपूर पदर्स असे सुटलेली शंकरपाळी, प्रत्येक शंकरपाळीला असे लेअर सुटलेले आहेत हे बघा. आणि अगदी खुसखुशीत अशा शंकरपाळ्या बनतात. कमी तेलकट, खुसखुशीत, भरपूर पदर सुटलेली ही शंकरपाळी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मोजता येणार नाही तितके लेअर सुटलेली ही शंकरपाळी. सर्व शंकरपाळी बनवून झालेली आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता सगळ्या शंकरपाळीला खूप असे लेअर सुटलेले आहेत. खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे या शंकरपाळी थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवा, अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. अशाच उघड्यावरती जर ठेवल्या तर त्या मऊ पडण्याची शक्यता असते. शंकरपाळी जर व्यवस्थित भाजली नाही तर नंतर ती मऊ पडते. एक शंकरपाळी आपण तोडून पाहूया. हे बघा, खारीसारखे त्याला लेअर सुटलेले आहेत. आणि हे बघा, खूप छान अशी आतूनही खुसखुशीत झालेली आहे आणि बिस्किटासारखी तोंडात टाकताच विरघळणारी ही शंकरपाळी. हे बघा, अगदी आतपर्यंत अशी खुसखुशीत झालेली आहे. ही शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. या दिवाळीला या पद्धतीने शंकरपाळी नक्की बनवा. अचूक प्रमाण आहे, वजनी प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मैत्रिणींनो दिलेलं आहे. वाटीच्या प्रमाणात मी तुम्हाला दाखवलेलं आहे की शंकरपाळी कशी बनवायची.
त्या त्या वेळेला व्हिडिओमध्ये खूप साऱ्या अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स नक्की फॉलो करा आणि या दिवाळीला पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला जमणारी ही खुसखुशीत शंकरपाळी तुम्ही बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किचन क्वीन रेसिपीज या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. दिवाळीच्या फराळामधल्या खूप साऱ्या रेसिपीज मी चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारे असे हे पदार्थ अगदी वाटीच्या प्रमाणात तुम्हाला सांगितलेलं आहे आणि वजनी प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तुम्ही वाटीच्या प्रमाणात बनवू शकता, वजनी प्रमाणात बनवू शकता, अगदी कमी प्रमाणात बनवायचं असेल तर डिटेलमध्ये दिलेलं आहे.